माग सरकार एक अक्षय चव्हाण चिंचोली तालीम पुणे. हा चांगली गाठ आहे. हजाराने सपाट्या हजाराने बैठकी मारतात तवाशी तब्येत होत्या. एवढं सोपं नाही. करतो म्हणून अधिकारी करतो म्हणून पैलवान झाला असता तर गल्ली बोळात मावलं नसतं तर. आणि विकी थोरात उप महाराष्ट्र केसरी किसानवीर केसरी पैलवान प्रवीण शेवाळींचा भाचा आहे. त्याचा वडील अविनाश थोरात बापू शालेय स्पर्धेतनं दोन तीन वेळा महाराष्ट्राला सुवर्ण पदक आहे आणि महाराष्ट्राच्या अधिवेशनाला सातारा जिल्ह्याचं नेतृत्व करणारा पैलवान आहे. डॉक्टर साहेब ऐकताय का? वडील पैलवान, आजोबा पैलवान, पंजोबा पैलवान, अख्खं खानदान पैलवान आहे. हे मोठेपणा नाही तर सत्य आहे. काय लोक मोठेपणा सांगतात, दोन घेतल्या गाड्या, चार बांधल्या माड्या आणि पोरग फोडतंय गुटक्याच्या पुड्या. काय उपयोग आहे? मगा सांगितलं अविनाश थोरात बाप्पू यांचा तो चिरंजीव आहे. आल्या आल्या सांगितलंय, यात चांगलं जन्माला आलं तर सात पिढ्याचं नाव करतंय आणि यात नालायक जन्माला आलं तर सात पिढ्या मातीत घालतंय. विकी थोरात अक्षय मोतेला तानामामा यांच्या वतीने पन्नास रुपये आणि पंच म्हणून कोण लाभले? ज्यांनी शेरगेवाडी सारख्या ग्रामीण भागात ज्यांची जन्मभूमी शित्तूर पण कर्मभूमी शेडगेवाडी, शून्यातनं विश्व म्हणतात, एक पासून नव्याण्णव पर्यंतचा प्रवास करणारे ओंकार उद्योग समूहाचे मालक आनंदराव पाटील. आणि झोळे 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 डावाचं नाव झोळे. हो.